Thank you everyone. सात दिवसांच्या मनी मॅनिफेस्टेशन चॅलेंजला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि आता मी पुढचे चॅलेंज घेऊन आली आहे आणि ते आहे पालकांसाठी, पॅरेंटसाठी. आणि चॅलेंज आहे, मी माझ्या मुलाला ओळखते का? हो, प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की मी माझ्या मुलाला, मुलीला पूर्णपणे ओळखते. चला तर मग बघूया या चॅलेंजमध्ये तुम्ही मुलांना किती ओळखतायत आणि कुठे कमी पडत आहात का. तर हे दहा दिवसांचे चॅलेंज आहे. यात मी एक दिवसाआड तुम्हाला एक चॅलेंज, एक टास्क देणार आहे तुमच्या मुलाला ओळखण्यासाठी. ते तुम्हाला रोज फॉलो करायचे आहे, डेली एक ॲक्शन घ्यायची आहे आणि प्रत्येक दिवशी मला अपडेट करायचे आहे. ओके, मला खात्री आहे ह्या दहा दिवसांच्या टास्कनंतर तुमचं तुमच्या मुलाशी, मुलीशी नातं अगदी घट्ट होईल आणि तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे खरोखर ओळखू शकाल. चला तर मग तयार आहात हे टास्क स्वीकारण्यासाठी? आणि हो, तुमच्या लाईफ पार्टनरला, फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सुद्धा हे टास्कसाठी इन्व्हाइट करा आणि लगेच कमेंट करा रेडी फॉर my kids. आणि उद्या भेटूयात पहिल्या टास्कसोबत. Thank you, see you tomorrow.